मराठा आरक्षणासाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील उद्या हजारो बांधवांसह अंतरवाली सराटीहून मुंबईकडे पैठण मार्गे जाणार असल्यानं त्यांच्या भव्य स्वागतासाठी पैठण तालुक्यातील अखंड मराठा बांधवांनी पैठण शहागड फाटा इथे जोरदार तयारी सुरू केली आहे.
यासाठी तीस जेसीबीच्या साहाय्याने जरांगे यांच्या ताफ्यावर दहा क्विंटल फुलांची पुष्पवृष्टी करून जोरदार स्वागत करण्यात येणार आहे. अंतरवाली सराटी ते पैठण मार्गावर जरांगे यांच्या वाहन ताफ्यासोबतच हजारो मराठा बांधव सहभागी होणार असल्याने पैठण तालुका आणि शहरातील व्यापारी बांधवांच्या वतीने पन्नास हजार बिसलेरी पाण्याच्या बॉटल वाटण्यात येणार आहे. मंगळवारी पैठण तालुका व्यापारी महासंघाचे अध्यक्ष ज्ञानेश्वर उगले, शहराध्यक्ष स्वदेश राजेंद्र पांडे यांच्या उपस्थितीत पन्नास हजार पाणी बॉटल आरक्षण समर्थक मराठा बांधवांकडे सुपूर्द करण्यात आल्या. मराठा बांधवांनी त्यांचे स्वागत करून आभार देखील मानले. यासोबतच पैठण तालुक्यातील मराठा समाज बांधवांच्या वतीने वीस हजार चिवडा पॅकेट दिली जाणार असून त्यासोबत बिस्किट पॅकेट दिली जाणार आहेत. सामाजिक बांधिलकी जोपासत पैठण तालुक्यातील दुचाकी चारचाकी वाहन मेकॅनिक संघटनेच्या वतीने शहागड ते पैठण, पैठण ते शेवगाव पर्यंत रस्त्यावर जरांगे यांच्या ताफ्यातील वाहन नादुरुस्त झाल्यानंतर दुरुस्त करून दिली जाणार आहे. या आरक्षण आंदोलनात जरांगे यांचे हात बळकट करण्यासाठी पैठण तालुक्यातील अखंड मराठा बांधवांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असं आवाहन देखील पवनराजे शिसोदे, साईनाथ कर्डिले, माऊली मुळे, महेश पवार, किशोर शिरवत, सुभाष नवथर, रामेश्वर बावणे, किशोर सदावर्ते, विशाल काळे, अंकुश काळे, आशिष औटे, प्रशांत देशमुख, बंडू निवारे यांच्यासह समाज बांधवांनी केले आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय. संघर्ष योद्धा माननीय श्री मनोजदादा जरांगे पाटील यांचे सत्तावीस ऑगस्ट रोजी मुंबई ते आंतरवाली ते मुंबई असा मराठा आरक्षणानिमित्त जो दौरा होणार आहे, यामध्ये पैठ पैठण तालुका हा पहिला स्टॉप असल्याने दादांसोबत इकडे जालना असेल, परभणी असेल, हिंगोली असे लाखो समाज बांधव दादांसोबत असणार आहे. तर दादांच्या स्वागतासाठी मी सर्व पैठण तालुक्यातील समाज बांधवांना अशी विनंती करतो का त्यांनी मोठ्या लाखोंच्या संख्येने दादांच्या स्वागतासाठी येथे येथे हजर राहावे व दादांसोबत मुंबईला जाण्यासाठी उत्स्फूर्त असा एक सहभाग नोंदवावा.
उद्या सत्तावीस तारखेला संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे यांचा अंतरवाली सराटी ते मुंबई असा जो दौरा आहे, या दौऱ्यात हा दौरा मराठा आरक्षणासाठी आहे आणि या दौऱ्यात जो त्यांच्या दौऱ्यात पहिला तालुका लागतो तो पैठण तालुका लागतो आणि त्यांच्या दौऱ्यासाठी त्यांच्या त्यांच्यासोबत येणाऱ्या मराठा सेवकांच्या स्वागतासाठी संपूर्ण मा संपूर्ण पैठण तालुका सज्ज झाला आहे. येणाऱ्या प्रत्येक मराठा सेवकासाठी आम्ही इथं एक लाख पाणी बॉटल इथं आज आमच्याकडे हजर झाली आहे. त्यानंतर आम्ही इथं वीस हजार चिवड्याचे पाकिट तयार केलेले आहे. त्या आम्हाला या पाणी बॉटलपैकी पन्नास हजार पाणी बॉटल ही व्यापारी महासंघानं दिली आणि बाकीच्या सर्व समाज बांधवांनी पन्नास हजार दिली. आणि यानंतर पैठण तालुक्यातील सर्व मेकॅनिक मंडळींनी, सर्व जाती धर्माच्या मेकॅनिक मंडळींनी शहा पैठण शहागड ते शेवगाव आणि शेवगाव ते शहागड या दरम्यान कोणतंही वाहन नादुरुस्त झालं तर ते दुरुस्त करून देण्याची जबाबदारी त्या सर्व मेकॅनिक बांधवांनी घेतलेली आहे. वरदराज ऑटोचे अमोल कुलकर्णी यांनी सर्व मोटरसायकलची जबाबदारी दुरुस्त करून देण्याची जबाबदारी घेतलेली आहे. याबरोबरच दादांच्या स्वागतासाठी इथं तीस जेसीबी सज्ज झालेले आहेत. दहा क्विंटल फुलासहित तीस जेसीबी सज्ज झालेले आहेत.
Gautam Bankar, M C N news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.